आज रोजी पंढरपूर येथील दिनांक बारा जून दोन हजार चोवीस रोजीचे शिखर संस्थेच्या मेळाव्याचे व तेरा जून दोन हजार चोवीस पोलीस किसान बहुउद्देशीय सहकारी संस्थेच्या राज्यस्तरीय पोलीस किसान अधिवेशन शेतकरी मेळाव्याच्या उद्घाटनाचे निमंत्रण माननीय पोलीस महासंचालक श्रीमती शुक्ला मॅडम, अप्पर पोलीस महासंचालक श्री निखिल गुप्ता साहेब, माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब व माननीय गृहमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना शिखर संस्थेच्या वतीने देण्यात आले. पंढरपूरच्या भव्य दिव्य मेळाव्याच्या उद्घाटनाला येण्याचे माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेब यांनी व माननीय गृहमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी मान्य केलेले आहे. मित्र हो, आपला मेळावा अतिशय सुंदर व सुरेख होणार आहे. आज या कार्यक्रमाला निमंत्रण देण्यासाठी संस्थेचे अध्यक्ष आम्ही स्वतः संपत जाधव, संस्थेचे महासचिव श्री महादेव पवार, संस्थेचे सल्लागार श्री सखाहरी शेळके, संस्थेचे सदस्य श्री सूर्यकांत चव्हाण, संस्थेचे सेवानिवृत्त पोलीस बांधव कल्याणकारी संस्थेचे कार्याध्यक्ष श्री शरदराव पवार साहेब, मुंबईचे अध्यक्ष महादेव मोरे, आपले सर्वांचे सल्लागार श्री परशुराम पानिंद्रे साहेब व सर्व पदाधिकारी हजर होते. पंढरपूरच्या अधिवेशनाला जास्तीत जास्त बांधवांनी हजर राहावे ही आग्रहाची विनंती.
मी हनुमंतराव माने, सेवानिवृत्त पोलीस अधिकारी व सोलापूर सेवानिवृत्त पोलीस प्रतिष्ठानचा उपाध्यक्ष, पंढरपूर किसान पोलीस किसान बहुउद्देशीय संस्थेचा व्हाईस चेअरमन. आज रोजी पुणे येथील शिखर परिषदेचे मोहनराव तोडकर, संपत जाधव, रामहरी शेळके, महादेव पवार यांनी मुंबई येथे समक्ष जाऊन माननीय मुख्यमंत्री साहेब श्री शिंदे साहेब, माननीय डी सी एम श्री फडणवीस साहेब यांना पंढरपूर येथे होणाऱ्या राज्यस्तरीय सेवानिवृत्त पोलीस अधिकारी व कर्मचारी यांचे महाअधिवेशन या अधिवेशनास उपस्थित राहून उपस्थित राहण्यासाठी जे आमंत्रण दिले त्यांनी ते स्वीकारलेले आहे व त्या कार्यक्रमास आम्ही हजर राहत आहोत असे त्यांनी स्वखुशीने मान्य केलेले. यासोबत महाराष्ट्र राज्याचे पोलीस महासंचालक माननीय रश्मी शुक्ला मॅडम यांनाही आमंत्रण दिलेले असून त्यांनी ते स्वीकारलेले आहेत व ते कार्यक्रमास हजर राहतो असे आमंत्रण स्वीकारलेले आहे.
माने साहेब, तेरा तारखेला दुसरं एक तुमचं राज्यस्तरीय अधिवेशन आहे, ते कोणतं अधिवेशन आहे?
तेरा जून रोजी पंढरपूर येथे सेवानिवृत्त पोलीस किसान व इतर शेतकरी यांच्यासाठी सेंद्रिय कर्ब वाढविण्याची शेती कशी आहे त्याबद्दल बी अधिवेशन आम्ही बोलवलेलं आहे आणि आयोजित केलेलं आहे. त्या अधिवेशनातसुद्धा आम्ही शेतकऱ्यांना मार्गदर्शन करणार आहोत.
माने साहेब, या राज्यस्तरीय अधिवेशनानंतर महाराष्ट्र पोलीस दलातील सेवेतील अधिकारी कर्मचारी तसेच सेवानिवृत्त पोलीस अधिकारी कर्मचारी व शेतकरी यांच्या जीवनामध्ये काय बदल होईल असं तुम्हाला वाटतंय?
जे सेवानिवृत्त पोलीस अधिकारी शेती करतात व जे पोली विद्यमान पोलीस आहेत त्यांचे कुटुंबीय शेती करतात, त्या शेतीसाठी उत्पन्न वाढून शेतकरी आणि श पोलीस कुटुंब समृद्ध होऊ शकतात हे आम्ही ह्याच्यातून ठामपणे सांगू शकतो.
माने साहेब, आता जी आपली महाराष्ट्रामध्ये सेवानिवृत्त संघटना आहे, या संघटनाच्या माध्यमातून आपण सेवेत असलेल्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या प्रशासकीय बाब कामाच्या बाबतीमध्ये त्याच्या त्यांना काय चांगली संधी उपलब्ध होत आहे?
महाराष्ट्र पोलीस शिखर परिषद व प्रत्येक जिल्ह्याच्या संघटना ह्या विद्यमान कर्मचारी अधिकारी यांच्या ज्या दहा वीस तीसचे जे प्रश्न आहेत ते प्रश्न ह्या संघटनेच्या माध्यमातून बऱ्यापैकी सोडवण्यात आलेले आहेत आणि ते कार्यरत झालेले आहेत. तसेच तीनशे दिवस रजा रोखीकरण बंद करण्यात आलं होतं, ते ह्या संघटनेच्या ह्याच्यामुळं ह्या संघटनेच्या
माध्यमात.
माध्यमातून तोही प्रश्न एक दिवसात मिटून तो जी आर निघालेला आहे.